हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी अयन उत्तर ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. सायंकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आहे. रात्री सात वाजून सहा मिनिटांनंतर रेवती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो परियोग आहे. मध्यरात्री दोन वाजून पाच मिनिटांनंतर शिवयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी सात वाजून एकवीस मिनिटांनंतर वनिज करणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शक एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतू पौष मासी शुक्लपक्षे सोमवार वासरे उत्तरा भाद्रपदा नक्षत्रे परियोगे गरज करणे सप्तमी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोह पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताला संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून एकवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्र.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सहा, सात, आठ, दहा, एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक आठ, बारा आणि एकोणावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सहा, दहा, एकोणावीस, एकवीस आणि सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक आठ, बारा, वीस आणि बावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सहा, एकोणावीस, वीस, बावीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सोळा, सतरा, एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, वीस आणि बावीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक आठ, नऊ आणि सोळा. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीत कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळाला नाही तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, सप्तमी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायचे, घरी करा किंवा तीर्थक्षेत्रे करा, पण अपराह्न काळी करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सहा वाजून चोवीस मिनिटांपासून ते पहाटे पाच वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. या काळामध्ये आपण शक्यतो आपली महत्वाची कामे टाळा, कारण राहू हा भद्रा योगाचा स्वामी असल्यामुळे तो आपल्याला यश प्रदान करण्याची शक्यता फार कमी आहे. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो. सहा वाजून चोवीस मिनिटानंतर तो हजर आहे, हे लक्षात घ्या. सायंकाळी राहू काळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये आपण आपली महत्वाची कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये करा, पूर्ण करा, जेणेकरून आपली कामे यशस्वी होतील मित्रांनो. कारण राहू हा अत्यंत प्रभावी असतो या काळामध्ये, त्यामुळे मित्रांनो, कारण त्याचाच काळ आहे राहू काळ. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु बारा ऑक्टोबरपासून वक्री झालेला आहे. तो सात जानेवारी पर्यंत वक्री असणार आहे. त्यानंतर तो मात्र स्तंभी होऊन मार्गी होईल मित्रांनो. असा वक्री ग्रह आपल्या कुंडलीशी जसं संबंधित आहे गुरुग्रह, त्यानुसारच तो फळ प्रदान करणार आहे. शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ देणार आहे. कुंडलीच्या ज्या घरात तो बसलेला आहे किंवा गोचरीने किंवा त्याची दृष्टी ज्या ज्या स्थानावर जात आहे त्या स्थानांचे तो फळ देईल मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.